दिसलेली आहे.
हं. सर, पाकिस्तानचं मध्ये एक आंतरिक गोंधळ असल्याचं चित्र दिसतंय. सतत बातम्या येतात, बलुचिस्तानमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया सुरू आहेत, वजिरिस्तानमध्ये सुरू आहे. तर या सगळ्या घडामोडींमुळे तिथल्या सैन्याला अशा प्रकारची उन्मादी त्या कुरापती त्या करतायत, ते करावे लागतायत का? आणि पाकिस्तानची वाटचाल कुठल्या दिशेनं सुरू आहे?
अगदी आपण फार महत्त्वाचा प्रश्न विचारला. मी म्हणणार होतो याबद्दल. मी परवाच एक भविष्यवाणी केलेली आहे की येणाऱ्या पाच ते दहा वर्षामध्ये पाकिस्तानचं विघटन होईल.
हं, हं. हं, हं.
Pakistan will become disintegrated. त्याच्यामधून सिंध प्रॉव्हिन्स जो आहे, ज्याची राजधानी कराचीला आहे, तो वेगळा होईल, बलुचिस्तान वेगळा होईल, खैबर पख्तूनख्वा वेगळा होईल आणि पाकिस्तान जिथे पंजाब आहे, लाहोर वगैरे शहर जे आहे, तोच पाकिस्तान एक वाचेल आहे.
हो.
त्याचं कारण आहे कारण की सिंध हा भारता पाकिस्तानमधून वेगळ्या होण्याकरता अनेकदा भारताशी त्यांनी विनंती केलेली आहे. मी स्वतः त्यावेळेला सैन्यामध्ये होतो की तुम्ही मला प्रशिक्षण द्या, शस्त्र द्या, आम्ही लढाई लढू, पण आपण कोणाच्या मदत केलं नाही.
हं, हं.
दुसरं बलुचिस्तान, आपल्याला माहीत असेल की आपले मराठे बलुचिस्तानमध्ये होते. आजही बलुचिस्तानमध्ये अनेक मराठी शब्दांचा प्रयोग केला जातो. आजही बलुचिस्तानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा केली जाते. आणि ह्या दोन्ही राष्ट्रांमध्ये, दोन्ही प्रांतांमध्ये पाश्चात्य देशांना असं म्हटलं जायला आहे की पाकिस्तानचं महत्त्व जर तुम्हाला कमी करायचं असेल तर पाकिस्तानची समुद्री काठ कापा.
हं, हं.
समुद्री काठ म्हणजे कोणता? एक सिंध, एक कराची पोर्ट वगैरे आहे आणि दुसरा बलुचिस्तान जिथे चीननी ग्वादार केलेला आहे.
ग्वादार. हं. बरोबर.
एकदा समुद्र काठ गेला तर पाकिस्तानला कुणी विचारणार नाही. या समुद्री काठाकरताच पाकिस्ताननी अमेरिकेला धोका दिला आहे. जेव्हा अमेरिका अफगाणिस्तानमध्ये काम करत होतो, एक ट्रक, एक त्यांची गाडी जायकरता पाकिस्तानला ते दोनशे डॉलर देत होते टोलगेट. आपण विचार करा, दहा वर्ष ते तिथे राहिले.
हं, हं.
ह्याचप्रमाणे इतर राष्ट्रांचे बिजली कामं करत होते. जेव्हा रशियाचं युद्ध चालू होतं पाकिस्तानमध्ये, त्यावेळेला रशियाच्या विरुद्ध पाकिस्तानने अफगाणिस्तानला मदत केली आणि रशियन तिथून परत गेले. सोव्हिएत युनियन त्यावेळेला होतं, मग ते रशिया झालं होतं, त्याचं विघटन झालं, ते तो एक वेगळा विषय आहे.
बरोबर.
परंतु अमेरिकेला माहीत आहे, रशियाला माहीत आहे, पाश्चात्य देशाला माहीत आहे की पाकिस्तान हा एक आतंकवाद समर्थित देश आहे, समर्थक देश आहे.
हं.
हा पाकिस्तान जो आहे हा पाकिस्तान आपल्याला म्हणतो, पण ॲक्च्युली हा रेगिस्तान आहे, हा कब्रिस्तान आहे, ही एक वास्तविकता आहे.
हो, तो वारंवार तो दहशतवादाची भूमी म्हणून तो वारंवार उघडा पडलाय. आणि काल पण जे मारले गेलेले दहशतवादी आहेत त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये देखील पाकिस्तानी लष्करी अधिकारी नेते दिसले. पुरावे देऊनही पाकिस्तान कुठल्याच याच्यावर कारवाई करत नाही. अशामध्ये दहशतवादाशी संबंध नसल्याच्या पाकिस्तानच्या दाव्यांना काय अर्थ उरतो, त्यावरती काय पाऊल उचलायला हवं? शेवटचा.
काहीच उरत होत नाही, काहीच उरत. मला वाटतं आपले थोडीशी प्रोपोगंडा मशिनरी जी आहे आंतरराष्ट्रीय क्षेत्रावरती ती थोडा आपल्याला त्यांनी काम करावं लागेल आपल्याला.
हं, हं.
कारण की भारतामध्ये पाकिस्तानबद्दल काही लोक असतील तिथे की आजही ते पाकिस्तान समर्थित आहे, इथे जन्मात आलेले आहे, इथे राहतात आहे, इथेच खातात आहे, पण त्यांची जास्त आपुलकी पाकिस्तानबद्दल आहे. पण ते लोक ठीक आहे, ते आपण त्यांची काळजी करायची आवश्यकता नाही ह्या वेळेला, नंतर आपण पाहू शकतो त्यांना. परंतु जे आंतरराष्ट्रीय क्षेत्रावर ते पाकिस्तानची भूमिका आहे ती जास्त जाहीर करणं आवश्यक आहे आपल्याला. We have to fight our war at the international level, not by weapons but by propaganda, by telling the truth and by taking the people with us. ही एक वास्तविकता आहे. हे युद्धशास्त्रामध्ये आहे की you cannot fight your enemy alone, you need your friends with you, not to fight but to support you and to criticise your enemy.
हं, हं.
असं आहे ते मध्ये एक युद्धनीती आहे आणि ती आपण करतो पण आहे.
बरोबर. हं, हं.
असं पण नाही आहे की आपण नाही करत आहे. आपलं परराष्ट्र मंत्रालय काम करतंय, आपलं संरक्षण मंत्रालय करतंय, गृह मंत्रालय काम करत आहे. रोज परराष्ट्र मंत्री आपले जे आहे ते प्रत्येक देशाच्या लोक लोकांशी बोलतात आहे. आपले जे संरक्षण मंत्री आहे ते सैन्याबरोबर आहे, इतर लोकांबरोबर आहे, इतर देशांचे सैन्य अधिकारी त्यांच्याबरोबर येतात, बोलतात आहे. तर आपण चाललेलं आहे. India is not alone.
बरोबर.
पाकिस्तानशी युद्ध करण्यामध्ये भारत हा एकमेव राष्ट्र नाही, भारताबरोबर अनेक राष्ट्र आहे. आणि जर पाकिस्ताननी युद्ध कारवाई नाही केली तर मला वाटतं की एक पाच दिवसाच्या आतमध्ये पाकिस्तान जवळजवळ जवळजवळ पाकिस्तानची अर्थव्यवस्था, पाकिस्तानचा व्यापार, पाकिस्तानचे एअरपोर्ट हे सगळे ध्वस्त होतील आहे. त्यात मला मुळात शंका नाही आहे. आणि ते परत आणण्याकरता.
आपण एक देश म्हणून या सगळ्याला एक नक्कीच पायबंद घालू शकतो. सर, तुम्ही आज चर्चेमध्ये सहभागी झालात, धन्यवाद.
Thank you.